नागरिक, व्यासपीठावर उपस्थित असलेल्या आमचे सहकारी नांदेड जिल्हा परिषदचे अध्यक्ष स्वर्गीय बाबारावजी वेमलवाड यांच्या सुविज्ञ पत्नी श्रीमती शकुंतलाबाई बाबाराव एम्मडवार, कुंडलवाडी मार्केट कमिटीचे सभापती बाबारावजी भाले, तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष रणजितजी हिवराळे, आता ज्यांनी आपले विचार मांडले ते आमच्या नरसिंह सहकारी सूतगिरणीचे उपाध्यक्ष बाळासाहेब पाटील, श्रीनिवास पाटील नरवाडे, राष्ट्रवादी काँग्रेसचे बिलोली नगर परिषदेचे भावी अध्यक्ष आमचे उमेदवार रणजित तुडमे, इंद्रजित तुडमे, आनंदराव बिराजदार गुरुजी, या ठिकाणी उपस्थित असलेले आरळी सर्कलमधून मोठ्या संख्येने आलेले सर्व प्रमुख कार्यकर्ते, बिलोली मार्केट कोंडलवाडी मार्केट कमिटीचे सर्व संचालक, नावं घेत नाही कारण सगळ्यांची नावं मला माहीत आहेत, पण उशीर खूप झाला आहे. कुंडलवाडी शहराचे आमचे NCPचे अध्यक्ष गंगाधरराव मरकटे, आमच्या राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे अध्यक्ष तुमच्या गावचे सुपुत्र श्रीमान धुडुले, डाऊरचे आमचे श्री मुसा पटेल, सिद्धार्थ पतंगे, आमचे पिंपळगावचे माजी सरपंच मारुतीराव दगडे, आमचे ज्येष्ठ सहकारी कुंभारगावचे शंकरराव माली पाटील, राजू पाटील दुगावकर, आपले माजी सभापती श्रीमान पांडवे, दुगावून आलेले सरपंच शंकर पाटील जाधव, आमचे संजय पाटील जाधव, आमचे गणेश पाटील, राजेंद्र कापावार चेअरमन, आपल्या गावचे माजी पंचायत समितीचे सदस्य व आपले डायरेक्टर कोंडीबा मेत्रे, आपल्याच गावचे आमचे जवळचे कार्यकर्ते श्रीमान ओम पाटील बोडके, शेख मौला, पत्रकार आदर्श शिक्षक म्हणजे अशोक दगडे, ज्येष्ठ पत्रकार आमचे श्रीमान पवार, पिराजी पंडागळे, शेख जब्बार, मारुती बोडके, निळकंठ लाकडे, बालाजी मरकले, मनोज बोडके, ज्यांनी अतिशय सुंदर असं सूत्रसंचालन केलं ते आमचे मिलिंद पवार, उपस्थित मित्र, सर्वप्रथम ज्या असंख्य कार्यकर्त्यांनी आज राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला त्या सर्वांचं मी या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत आहेत. अच्छा, राष्ट्रवादीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष गणेश पाटील नरवाड. पुढच्या महिन्याच्या 2 तारखेला आपल्याला जिल्हा परिषदेसाठी नगरपालिकेसाठी मतदान करायचं आहे आणि पुढच्या महिन्यामध्येच आपल्याला जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीला देखील मतदान करायचं आहे. आरळीमधून इच्छुक उमेदवार नाही, आमच्या राष्ट्रवादीचा फायनल उमेदवार सुनील हेंबडवाड आहे. आज आपण पाहिलं ज्या विराट संख्येने आपण उपस्थित आहात, आणि स्वर्गीय बाबाराव एमडवारने आपल्या भागाची जी काही सेवा केली आणि आता सुनीलची आई शकुंतला हिनं जे आपल्या पुढे निवेदन केलं, मला वाटतं की हजारोच्या संख्येनं लोकांनी ह्या कुटुंबावर प्रेम केलेलं आहे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये निश्चित प्रेम करेल आणि आमच्या सुनीलला मोठ्या संख्येनं निवडून देतील असा माझा स्वतःचा आत्मविश्वास आहे. मला आपल्या सर्वांना विनंती करायची आहे. मला आजही आठवतं अशोक, आमच्या डौरचे या ठिकाणी त्यांनी आपलं निवेदन या ठिकाणी केलं, अतिशय चांगलं बोलले ते. डौरला रस्ता नव्हता, मी आमदार होतो. बाबाराव म्हणाला की दादा डौरला रस्ता नाही आणि रात में आपके गांव का आए. और मुझे आज भी याद है, मैं जब पालक मंत्री था तो रात में आके आपके नल योजने का भूमि पूजन मैंने किया था. आपको याद है? बाबारावने खूप या ठिकाणी लोकांची सेवा केली, मला माहित आहे की एकाच वेळेस मला आठवतं 20 गावाची नळयोजना त्यांनी मंजूर केली होती, 20 गावाची एकाच वेळेस. अतिशय धाडसी होता, सभापती राहिला, मार्केट कमिटीचा सभापती राहिला, बिलोलीचा पंचायत समितीचा सदस्य राहिला, जिल्हा परिषदचा उपाध्यक्ष राहिला, अध्यक्षही झाला. आणि ह्याच मतदारसंघामध्ये आपल्याला माहीत आहे की त्याच्या विरोधात एक मोठी हस्ती उभा टाकली होती, पण आपण सर्वांनी बाबारावावर प्रेम केलं ना, त्यांच्या विरोधामध्ये आपण त्यांना निवडून दिलं होतं. हा इतिहास आहे. आणि मला आज पूर्ण विश्वास आहे, स्टेजवर जी आमची सर्व प्रमुख मंडळी आहे, समोरचा विराट जनसमुदाय आणि ज्या संख्येनं आज राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये कार्यकर्त्यांनी प्रवेश केला, निश्चित या मतदारसंघातून सुनील यशस्वी होईल याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाही.
मला दोन चार गोष्टीची फक्त आपल्याला विनंती करायची आहे. आताच आपले निळकंठ यांनी या ठिकाणी मांडले विकासाचे काही प्रश्न. त्यांनी आरळीचेच प्रश्न मांडले. त्यांनी सांगितले की या ठिकाणचे जे आमचे मुस्लिम बांधव आहेत, त्यांच्या दफनभूमीला वायर फेन्सिंग पाहिजे आणि त्याचबरोबर त्यांना एक शादीखाना पाहिजे. निळकंठ, मी जाहीर करतो, तुम्हाला माहित नाही कि तुम्हारा शादी खाना भी बनेगा और दफन भूमि का वायर फेंसिंग भी होगा. और भास्कर राव ऐसा किसी को भी बात जबान नहीं देता. मैं बोल रहा हूं कि हमारे जो राष्ट्रवादी के उप मुख्यमंत्री है अजीत दादा पवार, परसों की मीटिंग में उनसे मैंने बात किया. मैंने कहा कि भाई, हम गांव-गांव जाएंगे, लोग उनके मसाइल आपके सामने रखेंगे, फिर हमारे को आश्वासन देना पड़ेगा और उसको पूरा करने का काम तुम्हारे को करना पड़ेगा. और मैं आपको बोलता हूँ, इस खाते के जो वजीर है वो हमारे राष्ट्रवादी के है, इसलिए चाबी हमारे हाथ में, महाराष्ट्र की चाबी भी हमारे अजीत दादा के, क्योंकि फायनान्स मिनिस्टर आहे. म्हणून निळकंठ, तुम्ही चिंता करायचं नाही. शादीखाना आणि दफनभूमीचं वायर फेन्सिंग झालं असं समजा आणि आमच्या मुस्लिम बांधवांना आम्ही विश्वास देतो की त्यामध्ये काही अडचण येणार नाही. शुक्रिया. और एक मुझे खास करके हमारे मुस्लिम भाइयों को दरखास्त करनी है. कांग्रेस वाले भी इधर घूमते होंगे. अभी बोला हमारे बाला साहब पटेल ने, बाहर के तालुके से यहाँ पे आए हुए हैं. गए बार भी हमारे लोहगांव में खड़े थे, अब तुम्हारे तरफ आ गए. और खास करके कांग्रेस वाले बोल रहे हैं कि हम मुस्लिमों के ताईद में हैं. मैं बड़े ईमानदारी के साथ आपसे कहता हूं, मैं भी कांग्रेस में था, 30 साल था. आज की कांग्रेस इतनी कमजोर हो गई, वो किसी को मदद नहीं कर सकती. न उनकी हुकूमत मरकजी सरकार में, न उनकी हुकूमत हमारे महाराष्ट्र में. हमारी राष्ट्रवादी कांग्रेस ऐसी है कि आपको लेके चलने वाली है. हमारे अजीत दादा पवार हर भाषण में कहते हैं, हम इस सरकार में हैं मगर हम सब जाति और धर्म के लोगों को बराबर लेके चलने वाले हैं.
आज भी महाराष्ट्र में मंत्रिमंडल में हमारे एनसीपी का ही मंत्री है, कोल्हापुर के हमारे मुशर्रफ साहब, दूसरे किसी के नहीं है। आज हमारे नवाब मलिक की लड़की हमारे राष्ट्रवादी के टिकट पे चुन के आई। इसलिए मेरे मुस्लिम भाइयों से दरखास्त है कि आप पूरा भरोसा रखो कि आपकी जो मसाइल है वो छोड़ने की ताकत राष्ट्रवादी कांग्रेस में है, हमारे नेता अजित दादा पवार में है। आमच्या निळकंठने अजून काही हिंदूंच्या स्मशानभूमीचं केलं, काही चिंता करायची नाही तुम्हाला, नाही. आणि ओम, तुम्हाला माहीत आहे, आरळीला प्राथमिक आरोग्य केंद्र झालं पाहिजे म्हणून पहिल्यांदा DP मध्ये मिनलनं मांडला ठराव आणि तो मंजूर झालेला आहे तुम्हाला. कारण तुमचा जो बाजीचा सदस्य होता ना, त्याला कासाळीला न्यायचं होतं म्हणून तो म्हणतच नव्हता, त्याच्यावर बोलतच नव्हता मला माहिती. पण ओम पाटील माझ्याकडे आले आणि दादा म्हणाले की आमचं फार दिवसापासून या ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्राचा विषय आहे. त्याच वेळेस मिनलना ठराव पास झालेला आहे. आता त्याला आपण पुढे नेऊ, तुम्हाला माहीत नाही. आता दादा अर्थमंत्री असल्यामुळं त्याला कसं आपल्याला पुढे नेता येईल ते काम आपण करू. आज आपण सगळ्या गावाच्या विकासाची चर्चा आज नाही करू, तुम्हाला माहीत नाही. सुनील, आमचा बाबाराव म्हणला की सुनील भाषण फार चांगलं झालं. शेर के बच्चे को शिकार करने की सिखाना नहीं पड़ता. आप बाबाराव का लड़का है तुम्हारे पास, उसको भाषण सिखाने की जरूरत नहीं. शेर शेर है, शेर का लड़का भी. बाबाराव तर भाषण करतच होता, पण तोही करेलच, तुम्हाला माहीत नाही. आणि तुमच्या विकासाचे कामं देखील जसं बाबारावनं केलं तेवढ्याच तडपेनं आमचा सुनील करेल, ह्याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाही तुम्हाला सांगतो. आणि त्याला पाठबळ माझा आहे, अजितदादा पवारचा आहे. म्हणून माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की तुमच्या विकासाबद्दलचे जे प्रश्न असतील त्याच्या मागे आम्ही पूर्ण ताकद उभं करू. सुनील, तुला एकच माझी सूचना राहील, तुझी बिलोलीला शाळा आहे, तिथे एक परमनंट ऑफिस असलं पाहिजे. आरळी सर्कलमधला कोणीही माणूस येवो, तहसीलदारकडे काम असो, BDO कडे काम असो, MSCB मध्ये काम असो, कुठेही काम असो, तुझ्या त्या ऑफिसमध्ये नोंद झाली पाहिजे. आणि बाबाराव सारखं एखादा अधिकारी जर काम करत नसाल तर बाबाराव तुम्हाला माहिती आहे, त्याचा हात धरून काम करून घ्यायची त्याच्यामध्ये जी होती ना कला, आणि मला माहीत आहे की सुनील केल्याशिवाय राहणार नाही तुम्हाला. आज कालच आपण आमचे इथं पत्रकार मित्र आहेत, बिलोली नगराध्यक्षाचे उमेदवार आमचा इंद्रजीत इथं आहे, आमचे कोंडलवाडीचे विठ्ठलराव कुडमुलवार आहेत. संपूर्ण नांदेड जिल्ह्यामध्ये मी पाहिलं अतिशय चांगलं वातावरण आहे राष्ट्रवादी काँग्रेससाठी. आणि त्याचं प्रामुख्यानं काही कारण असेल तर हा पक्ष सर्व जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन जाणारा पक्ष आहे तुम्हाला. आणि मी मुद्दाम या ठिकाणी आमच्या शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो, यावर्षी खूप अतिवृष्टी झालं, आपलं सोयाबीनचं पीक गेलं, सगळेच पिकाचं नुकसान झालं. पण मी गेल्या 40 वर्षामध्ये पाहिलं, जेवढं अनुदान यापूर्वी कुण्याही सरकारनं दिलं नव्हतं तेवढं आता त्यांनी अनाऊन्स केलेलं आहे. पहिला हप्ता मिळालेला आहे. मला तर काही माहिती मिळाली, आता मी बँकेचा अध्यक्ष आहे अशोक, दुसरा हप्ताही सुरू झाला आहे तुम्हाला माहिती आहे. पण सगळ्याला यायला थोडा वेळ लागेल तुम्हाला माहीत आहे. पण अतिशय चांगलं पॅकेज आहे, जवळपास 35,000 कोटी रुपये आपल्याला या ठिकाणी ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं त्यांना वाटप करण्याचा निर्णय झालेला आहे. मिळायला थोडासा वेळ मागे पुढे लागू शकतो तुम्हाला माहिती.
दादा, आमचे गाव बॅकवॉटरमध्ये आहेत. सतत 7 वर्ष झालं पावसानं जमीन बुडत आहे शेतकऱ्याची.
बरं बरं,
आमची रास्त मागणी आहे की सरकारची जे गाव बुडतात त्या गावातल्या लोकांना कायमस्वरूपी मुआवजा भेटावं.
नाही हे प्रश्न मी मांडलेला आहे ओम, तुला एक सांगतो, हाच प्रश्न आपल्या जवळच्या बाबळी बांधाराच्या मागच्या बॅकवॉटरचा आहे. एक सांगतो तुम्हाला, मी ह्या प्रश्नासाठी खूप भांडलेला आहे आणि मी स्वतः इंजिनियर आहे. जमिनीचा मावेजा तेव्हाच मिळतो तेव्हा तुम्हाला त्या जमिनीवर तुमचा अधिकार राहत नाही. मनार धरणामध्ये ज्यांची जमीन गेली बॅकवॉटरमध्ये त्याला त्या जमिनीवर काही अधिकार नाही, ती गव्हर्नमेंटची जमीन आहे. आपण हे जे आहे ना दुष्काळाच्या निमित्तानं, अतिवृष्टीच्या निमित्तानं देतो, म्हणून तशी काही मागणी करू नका, नाहीतर तुमचं त्या जमिनीवरचं सातबारावर नाव निघून जाते तुम्हाला माहिती.
लोकांची मागणी सतत पुढं आणि मागायला येत नाही.
एक दफा मुआवजा मिलने के बाद तुम्हारा नाम निकल जाता, वहां गवर्नमेंट का नाम आ जाता. अभी ज्यादा मुआवजा मांगेंगे आपण, अतिवृष्टीचा आपल्याला जास्त पैसे मागायचे आहेत. आता विम्याचेही पैसे मिळाले पाहिजेत, ते जर मिळाले तर अजून आपल्याला एकरी जवळपास 30-35 हजार रुपये मिळू शकतात, मी तुम्हाला सांगतो. म्हणून तो प्रश्न थोडासा वेगळा आहे. पुलाची एक मागणी केली आमच्या निळकंठना, होऊन जाईल. हा मोठा पूल मीच केला.
बांधायचं होतं बरोबर.
हा
बाबाराव साहेबांनी तुम्ही नारळ फोडून भूमिपूजन.
नाही, विलासराव देशमुख मुख्यमंत्री होते, मला आठवतं. एका एका आमदाराला त्यांनी 25 फुलं दिली होती, त्यामध्ये मी हा घेतला होता आणि बाबाराव मी येऊन त्याची भूमिपूजन केलं.
भूमिपूजन केला.
आता लहान पूल मागितलंय, आता मोठा पूल केला होता लहान करणार नाही का सांगा बरं? हो जाएगा, थोड़ा टाइम लगेगा, आगे पीछे होगा अभी, मगर वो भी हो जाएगा. मैं आप सबसे एक दरखास्त करता हूं, खास करके हमारे डौर के भाई, हमारे आरळी के भाई, हमारे जीत में आपका बड़ा हिस्सा रहेगा. आप लोगों को मेहनत करनी पड़ेगी, नहीं तो तुम्हारे मत कांग्रेस में और हमारे अगर बंटवारा हुआ ना तो उसमें बीजेपी निकल जाएगी. मैं तुम्हारे को बोल रहा हूँ, बंटवारा मत होने दो. वो जो बाहर का उम्मीदवार आया हुआ है कांग्रेस का, उसको कहो कि भाई तू तेरे तो तालुके में जा, हम यहाँ बाबा राव ने हमारी सेवा की, 25 साल उन्होंने खिदमत की, और सुनील नजदीक है तुम्हारे को, सुख दुख में आ सकता है. नायगांव वाला आएगा कब? नायगांव में भी नहीं रहता, नांदेड़ में रहता हो. सुनील तू तर इथंच राहतोस ना? हाँ, मला माहित. तो बहुत अच्छा माहौल है. आप सबको देखने के बाद तो मुझे आज पूरा भरोसा हो गया कि सुनील चुन के आने वाला है, उसमें कोई शक करने की. जोर से तालियां बजाओ. और जिस विश्वास के साथ हमारे सुनील के माताजी ने आपको दरखास्त की, बोली इसके पहले मैं कभी स्टेज पे नहीं आई, मेरे बच्चे के लिए आई, और बाबा राव ने जो तुम्हारी खिदमत की उसको याद रख के सुनील को वोट दो. देंगे कि नहीं? बोलो जरा जोर से बोलो. हाँ, जिता के लाएंगे. और उसको जिता के लाने के बाद आपके जो मसाइल है वो छोड़ने का काम हम करेंगे, हमारे नेता अजीत दादा पवार करेंगे. उसके बारे में ज्यादा फिक्र करने की कोई आवश्यकता नहीं. हाँ, तो लाड़की बहन की योजना तो है ना, हम नहीं बनाए, इसलिए तो अभी लाड़के बहन सब आ गए. अब सामने की लोगों के चेहरे देख के मैं समझ रहा हूं, वो हमारे नायगांव के बाजार में आपको मालूम है क्या, वो दो दांत का कैसा है, चार दांत का है, और खोलने के पहले मालूम हो जाता दलाल लोगों को.
हा, काही अशा आहेत की तुम्हाला माहित नाही, उघडून बघावं लागतं. त्यांना ते नाही पाहिल्याबरोबर चार जाती है. वैसा मेरे को इतने चुनाव लड़ा कि समोर के आदमी दिखते में अंदाजा लगा लेता हूँ कि माहौल क्या है. माहौल अच्छा है. अब तुम्हारे साथ ही हमारे पीछे बैठे हुए जो लाइन वाले हैं ना, इनकी मेहनत भी होना, क्यों होना कि नहीं? ये जो आज है पीछे बैठे हुए हमारे सभी गांव के मुखिया, इनकी उपस्थिति भी आज इसकी जीत का सबूत है. मेरे को बहुत अच्छा माहौल है. का संजय दादा उभा रहा ना. शंकर पाटील कुठे आहेत? उभा रहा, देखो बोल, ऐसे वजनदार लोग हैं. एक एक नेता 300, 400, 500 वोट का मालिक नहीं बोलूंगा, उसकी सेवा करने वाले हैं, उनके साथ है. आजकल के चुनाव जरा महंगे हो गए, महंगे जो है सो है. हो सकता है सामने के उम्मीदवार के हाथ में जरा सत्ता है. एक उम्मीदवार है जो राज्यसभा के हमारे खासदार गोपचड़े साहब है, उनका कोई रिश्तेदार है, और ये जो दूसरा है इम्पोर्टेड नायगांव से आया हुआ, उसको हमारे साले साहब अशोकराव साहब की भी मदद है, काफ़ी लोगों की मदद है. मैं उसके ज़्यादा तफसील में नहीं जाना चाहूँगा. अब चुनाव में घोड़े को भगाना है तो जरा दाना खुराक तो देना ही पड़ता है. कहो, हाँ ठीक है, कोई अगर बादाम खिलाता है, पिस्ता खिलाए तो हम मूंगफली की शेंगदाने खिलाएंगे, मगर खिलाएंगे. हाँ, हमारा सुनील उसमें कम नहीं गिरा तुम्हारे को मालूम है, इसलिए उसकी भी ज्यादा फिक्र मत करो. बाबा राव ने आपकी की खिदमत 25 साल उसने जो कुछ आपके लिए किया, हमारे पार्टी की जो पॉलिसी है सबको साथ लेके चलने की, इन सब बातों को नज़र में रख के आने वाले चुनाव में आप हमारे को वोट करें, ऐसी मैं आपसे दरख्वास्त करता हूँ. और मुझे पूरा भरोसा है कि आप सब लोग की ताकत सुनील के साथ रहेगी और आने वाले चुनाव में 100% कामयाबी मिलेगी, ऐसे मैं अल्लाह ताला से दुआ मांगता हूँ और रुखसत लेता हूँ. जय हिंद, जय महाराष्ट्र.